श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे केळफुलाची भाजी. त्यासाठी बघा इकडे मी असा मोठा केळफूल घेतलेला आहे. हे बघा, आता आपल्याला हा साफ करायचे. हा कसा साफ करायचा तो मी दाखवते आधी तुम्हाला. हे बघा, अशी पानं आहे, पानं सगळी काढून टाकायची केळफुलाची आणि मधले जे हे दांडे आहेत ना, हे देठ हे घ्यायचे. आता हे कसे आता काढायचे ते मी तुम्हाला दाखवते. तर सर्वात प्रथम आपण ही पानं काढून घ्यायची आहेत. केळफुलाची ही जी पानं असतात ही सर्व काढून घेऊ आपण आता. आणि याच्या आतमध्ये हे असे हे असतात केळ्याचे, हे हे घ्यायचे, याची आपल्याला भाजी करायची आहे. आता आपण ही पानं सगळी काढून घेऊया. पानं नाही घ्यायची आहेत, ही पानं टाकून द्यायची आहेत. सगळी पानं काढते. अशा प्रकारे आपण ही पानं सगळी काढून घेऊया. हे बघा, पानाच्या आतमध्ये हे असे सगळे फुलं असतात, की ही अशी फुलं असतात, याची भाजी करायची आपल्याला. तर हे मी सर्व काढून घेते. हे बघा, हे काढल्यानंतर, पानं काढल्यानंतर आत आतमध्ये हे असे असतात, हे काढून घ्यायचं. प्रत्येक पानाच्या मध्ये हे असं फुलं असतात, हे हे असे काढून घ्यायचे. याचीच आपल्याला भाजी करायची. हे मी सर्व काढून घेते. हे याला कोण केळीचं बोंड म्हणतं, असं आतमध्ये हे असतात. हे सर्व आपण आता काढून घेऊ. तर हे कोवळं आहे, याच्यामध्ये पण असतात. हे बघा, सर्व काढून घेऊ. हे बघा, जिथपर्यंत ते निघतं तिथपर्यंत काढाय काढत राहायचं. आणि याच्या आतमध्ये पण असतात. हे बघा, निघतं तेवढं काढायचं. अशा मधल्या हे घ्यायचं. हे बघा, हे बघा, हे सर्व मी आता काढून घेतलेलं आहे. आता हे टाकून द्यायचे आपल्याला आणि आपल्याला याची भाजी करायची. आता हे कसं निवडायचं ते मी दाखवते तुम्हाला.
आता हे
बघा कसं निवडायचं ते मी तुम्हाला दाखवते. असं जे हे असतं ना केळीचं फूल, याच्यामध्ये असा हा दांडा असतो. हा बघा, असा ह्याच्यामध्ये हा कडक दांडा असतो, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा बघा, हा काढून फेकून द्यायचा आहे आपल्याला. आणि हे पातळ पापुद्रा असतो, हा एक पातळ पापुद्रा असतो, तो पण काढायचा आहे. आणि बाकी मग हे सर्व चिरून घ्यायचं.
पद्धतीने घ्यायचे आपल्याला.
मी सर्व हे निवडून घेते.
हे बघा, असं आतमध्ये असतो तो. हा बघा, हा बघा, हा कडक दांडा हा हा काढायचा आणि पातळ पापुद्रा हा हा पातळ पापुद्रा असतो तो काढायचा आणि हा कडक दांडा काढायचा. हे बघा, हा पातळ पापुद्रा काढायचा आणि हा कडक देठ असतो मधला तो काढायचा. हे बघा, हा बघा पातळ पापुद्रा निघाला, हा हा काढायचा आणि हा कडक देठ असतो मधला तो काढायचा. पटापट पटापट होतो. आता समजा तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही रात्रीच ही निवडून ठेवली ना भाजी, पण निवडून ठेवून रात्री पाण्यामध्ये टाकून ठेवायची, ती पाण्यामध्ये ठेवून द्यायची, मग ती काळी नाही पडत, नाही तर ही लगेच काळी पडते. आता हा मधला बघा, हा मधला देठ काढायचा आणि हा पापुद्रा काढायचा. अशा पद्धतीने आता मी सर्व हे अशा प्रकारे मी आता सर्व निवडून घेतलेलं आहे. बघा, हे पापुद्रा हे बघा दांडा असतो हा मध्ये काळा, हा देठ हा काढायचा असतो. हे सर्व मी काढलेले आहे. आता हे आपण काढून टाकून द्यायचे आणि चिरून घ्यायचे हे सर्व. अशा प्रकारे आता हे निवडलेली आहे. आता आपण याला कापून घेऊया. आता कापल्यानंतर लगेच त्याला पाण्यामध्ये घालायची, कारण ही भाजी काळी पडते लगेच कापली का. आता आपण याला कापून घेऊया. हे का मी सर्व निवडलेले आहे, मधले देठ काढलेले आहेत. आता अशा हे हे जुड्या करून पटापट पटापट कापून घ्यायचं. आता आपण कापून घेऊया आणि पाण्यात घालायचं लगेच कापलं का. अशा पद्धतीने मी आता कापून घेते सर्व आणि पाण्यात टाकायचं लगेच, त्याला पाण्यात टाकायचं कापून. आता अशा प्रकारे मी सर्व कापून घेते भाजी, लगेच पाण्यामध्ये घालायची. आता मी सर्व कापून घेते. अशा पद्धतीने आपण सर्व हे कापून घेऊया. असं बारीक चिरून घ्यायचं. कापलं का लगेच पाण्यात घालायचं. आता तुम्ही जर रात्रीच्या टायमात हे कापून ठेवली ना तरी ती पाण्यात घालून ठेवा, म्हणजे ती सकाळी भाजी करायला होईल, म्हणजे काळी नाही पडणार. अशा पद्धतीने आता मी सर्व कापून घेते.
असं आपण पाण्यात घालूया. हे बघा, आता मी सर्व भाजी कापून घेतली आणि पाण्यात घातलेलं आहे. आता मग याला स्वच्छ धुवून घेऊ आणि मीठ चोळूया थोडंसं. मी आता स्वच्छ धुवून पाणी घातलेलं आहे आणि आता आपण मीठ घालून थोडंसं मीठ घालून ह्याच्यामध्ये असं थोडं मीठ घालून लावून ठेवूया असं पाण्यामध्ये. जोपर्यंत आपण भाजीची सर्व तयारी भाजी टाकतो तोपर्यंत ही पाण्यामध्ये मिठाच्या मिठाच्या पाण्यात घातल्यामुळे काय होणार, तो चीक चिका चीकच येत निघतो ना त्याच्यातून, म्हणजे ही चीक असतो केळफुलाला, तर तो चीक काय असेल चीक वगैरे तर ते सर्व निघून जाईल.
आपण पाण्यात ठेवूया.
तर आपण एका बाजूला ठेवू. आणि आता मी साहित्य फुलाची भाजी करण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी तीन पळी तेल घेतलेलं आहे, एक लसूण घेतलेला आहे ठेचून, एवढा मोठा असा लसूण ठेचून घेतलेला आहे.
केळे दाखवते.
दोन टेबलस्पून मी लाल तिखट घेतलेला आहे आपला घरचा मसाला, अर्धा टेबलस्पून मी हळद पावडर घेतलेली आहे, साखर अर्धा टेबलस्पून घेतलेली, एक मिरची चिरून घेतलेली, दोन मोठे कांदे बारीक कापून घेतलेले, ओल्या नारळाची चव घेतली थोडीशी आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि हे वालाचं बिरडं घेतलेलं आहे. कोण कोण याच्यात काळे वाटाणे पण घालतात, पण कोण वालाचं बिरडं घालतात. आम्हाला वालाचं बिरडं आवडतं म्हणून आम्ही वालाचं बिरडं घेतलं. तर ही भाजी सुकी पण खूप छान लागते, म्हणजे वालाचे बिरडं वगैरे काही न टाकता अशी नुसती सुकी पण छान लागते. तर आपण करायला घेऊ. आपण गॅस चालू करून घेऊ, पेटवून घेऊ. कढई ठेवलेली आहे मी. आता आपण तेल घालून घेऊया. या भाजीला तेल खूप छान लागतं, तेल जरा जास्तीच असतं. आता तेल जरा तापून दे. तर आता आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये लसूण घालून घेऊया. लसूण चांगला परतायचा, मग कांदा घालूया. बघा आपला लसूण चांगला असा परतलेला आहे मस्तपैकी. आता आपण कांदा घालून घेऊया. दोन कांदे आहेत हे. मिरची पण घालून घेऊ आपण. आता कांदा पण चांगला मस्त म्हणजे गुलाबी याच्यावरती परतून घेऊ छानपैकी. ही भाजी खूप म्हणजे प्रोटीनयुक्त भाजी आहे, खूप चांगली भाजी, औषधी भाजी आहे ही. त्याच्यातून मॅग्नेशियम, लोह सर्व आपल्याला मिळतं, कॅल्शियम सर्व याच्यातून मिळतं. त्यामुळे नक्की भाजी खा तुम्ही. तो चांगले मस्त असा कांदा आपण मस्तपैकी परतून घेऊया. हा बघा आपला कांदा मस्त गुलाबी सोने रंगा रंगावरती प मस्तपैकी छान झालेला आहे. हे बघा परतून झालेला आहे चांगला, नरम पण पडला आहे, म्हणजे शिजला आहे तो चांगला. आता आता आपण याच्यामध्ये घालूया हळद पावडर. अर्धा टेबलस्पून ही हळद पावडर आहे, ही टाकलेली आहे. आता आपण मसाला घालूया. मसाला मसाला चांगला परतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये केळफूल घालूया. जो कापून ठेवला आहे केळफूल तो घालून घेऊया. आता असाच हा पाण्यातून काढून असं दाबून स्वच्छ असा घालून घेऊया. परतून घेऊ हे. आता हे पण चांगलं परतून असं घेऊ. जरा मीडियम लो गॅसवरती वाफेवर ठेवूया. आता गॅस बारीक करूया आणि आपण वाफेवर ठेवूया. पाणी न घालता असंच जरा वेळ ठेवूया, एक पाच एक मिनटं. बघा आता आपली पाच मिनटं झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये वालाचं बिरडं घालू. आणि जर कोण कोण काळे वाटाणे घालतात तर काळे वाटाणे घालायचे असतील तर कुकरला काळे वाटाणे शिजवून घ्या आणि मग घाला, कारण काळा वाटाणा घालायला काळा वाटाणा शिजायला टाईम लागतो. तर मी हे वालाचं बिरडं घालते आता. त्यात थोडं पाणी घालू, शिजासाठी पाणी घालूया. आता गॅसची फ्लेम वाढवूया आपण. आता हे वालाचं बिरडं चांगलं शिजवून घेऊया. आता आपण चवीनुसार मीठ आणि साखर घालून घेऊया. साखर घातले कारण भाजी जरा तुरकट तुरट असते, त्यामुळे साखर घाला. हे ओलं खोबरं नारळाची चव घातलेली आहे. आणि आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ थोडंसं. तर आपण आता हे शिजत ठेवूया. झाकण देऊन आपण मीडियम फ्लेमवरती शिजत ठेवूया. थोडंसं पाणी घालू शिजासाठी. तर आपण आता हे शिजत ठेवूया. तर आता आपण बघूया आपले वाल शिजल्यात का नाही ते. हे बघा शिजल्यात आता मस्तपैकी, पण अजून सुके होऊन दे. झालेले ऑलमोस्ट. थोडा वेळ पाच एक मिनटं राहून दे. बघा आता आपली भाजी झालेली आहे. बघा किती मस्त झालेली सुकती बघा, तेल सुटलेलं आहे त्याला मस्तपैकी, मस्त टेक्स्चर आलेलं आहे त्याला. बघा आता आपण वरून मस्तपैकी कोथिंबीर घालूया, खूप छान लागते. तुम्हाला जर वालाचं बिरडं टाकायचं नसेल तर नका टाकू, नुसती पण अशी खूप छान लागते, खूप छान लागते. कोण काळा वाटण टाकतं, कोण वाल टाकतं, कोण नुसती पण करतं, तर तुम्ही नुसती पण करू शकता. तर झालेली आहे आपली भाजी आता. अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा. तर आपण आता गॅस घालूया, आपली भाजी झालेली आहे. आता आपण काढूया. मस्तपैकी अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आपली केळफुलाची भाजी. तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान झालेली आहे. चपातीबरोबर भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. मस्त चपाती भाकरीबरोबर खा तुम्ही, खूप छान लागते. जरा वेगळी भाजी पण खावी आणि चांगली आहे ती, त्याच्यात प्रोटीन वगैरे भरपूर आहे. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आपली केळफुलाची भाजी. तर नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे खाण्यासाठी केळफुलाची भाजी नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.